नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण रंगपंचमी या उत्साहाच्या सणाबाबत माहिती पाहूया. रंगपंचमी हा भारतातील एक प्रमुख उत्सव आहे, जो प्रेम, स्नेह आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. रंगपंचमी हा सण होळीनंतर 5 दिवसांनी साजरा केला जातो. हा रंगांचा आणि उत्साहाचा उत्सव आहे. या दिवशी लोक एकमेकांवर गुलाल, नैसर्गिक रंगांची उधळण करून आनंद साजरा करतात. रंगपंचमी महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. शहरांमध्ये तसेच ग्रामीण भागात ढोल ताशांच्या गजरात, नाचगाण्यांसह रंगपंचमी खेळली जाते. कोणताही भेदभाव न ठेवता सर्वजण एकत्र येऊन हा सण साजरा करतात. यातून एकात्मतेचा संदेश दिला जातो. रंगपंचमीचे रंग जणू एकमेकांच्या रंगात रंगतात. रंगपंचमीचे रंग जणू एकमेकांच्या रंगात रंगतात. रंग शत्रूचा विसरुनी एकतेचे महत्त्व सांगता. रंग शत्रूचा विसरुनी एकतेचे महत्त्व सांगता. रंगपंचमी हा सण आपण आनंद, उत्साह यासाठी साजरा करतो. हा सण साजरा करत असताना काही काळजी घेणे आवश्यक आहे. रंग खेळताना नैसर्गिक रंग वापरावेत. रासायनिक रंग हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक असतात. तसेच पाण्याची बचत करावी. पाण्याचा अपव्यय करू नये. निसर्गाची हानी होणार नाही, प्राण्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. कोणावरही जोर जबरदस्ती न करता प्रेमाने हा उत्सव साजरा करावा. रंगपंचमी हा उत्सव सर्व भेदभाव मिटून प्रेम आणि बंधुत्वाचा प्रसार करतो. यामुळे लोकांनी आपल्यातील जुने वाद विसरून नवीन नात्याची सुरुवात करावी. मित्रांनो, रंग हे आनंद, प्रेम आणि स्नेहाचे प्रतीक आहे. आपण सर्वांनी रंगपंचमीचा आनंद घेताना पर्यावरणपूरक आणि सुरक्षित उत्सव साजरा करूया. या सुंदर रंगपंचमी सणाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.